Good morning friends, welcome to the new vlog. Laptop दिसता पाठी. मी काल पूर्ण रात्र जागा आहे आणि सगळे माझी रात्रभर त्याच्यावरती ट्युटोरियल्स बघून, थोडं प्रॅक्टिस, थोडं हँड्स ऑन करून मी शिकलो आणि पूर्ण व्लॉग एडिट केला फ्रेंड्स, पंधरा मिनिटाचा. म्युझिक व्युझिक ॲड केली, ॲनिमेशन, टेक्स्ट विक्स्ट सगळं.
गो.
बट ते जेव्हा सेव्ह करायला गेलो मी फिल्मोरा ॲपमधून, तेव्हा अचानक समोर आलं एक्सपोर्ट करताना प्राईस प्लॅन, जे की मला मी जेवढे पण ट्युटोरियल्स बघितले कुणी धड सांगितलं नाही त्याच्यात की ते पे ते करून करून कर करणं ठीक आहे, पण ते एक्सपोर्ट करताना त्याचा प्लॅन घ्यावा लागतो आणि प्लॅन साधा सुद्धा नाही आहे. दाखव, पूर्ण व्लॉग एडिटेड आहे. आणि किती वाजता? सकाळी साडेनऊ दहाला सगळा कम्प्लीट होता. परचेस, डायरेक्ट परचेस. प्लॅन्स बघा तरी, पाच हजार, सहा हजार, सात हजार. किती म्हणजे किती एखाद्याला असं डायरेक्ट गळा धरल्यासारखं. पाणी प्यायला जाईपर्यंत दाखवलं इथं पाणी आहे, इथे पाणी आहे, इथे पाणी आहे.
आणि पाणी घ्यायच्या टायमात
हातात घेऊन पाणी तोंड पीपर्यंत तोंडाला असं पत्रा लावला की एवढे पैसे द्यावे लागतील मग ते तोंड तोंडात तुमचं पाणी जाईल. मध्ये पुन्हा एडिट करत बसावं लागेल का? एकतर झोप आली आहे, एकतर आज बाहेर पण जायचं आहे, एकतर आता हे आता करायला बसलो मी.
हे मला पण जायचंय हर्ष.
हा, तुझ्यासाठीच बाहेर जायचं, अजून कुठे?
तुझ्यासाठी माझ्यासाठी कुठे येणार आहेस?
ते आपल्याला शॉपिंगला जायचं होतं, गिफ्ट घ्यायला वगैरे.
ते नंतर, पहिलं मला मालाडला जायचंय.
कोण एकटी चालली आहे?
मी आणि मया जाते.
दोघी जात आहे?
हा.
ठीक आहे. ते पूजा बोलते आता तू एवढं केलंच आहेस, आता परत ह्याच्यामध्ये फोनमध्ये दोन तीन तास तरी जातीलच, नाही चार तास पकडा सगळं काय होऊन जाईपर्यंत. आणि आता दोन वाजत आले. ते सगळं झालं आणि ते तसं बघून निराश होऊन मग मी तिथं साडे अकरा बारा वाजता झोपलो. आता दोन तासात तिने परत मला उठवलंय.
मी नाही उठवलं, तूच उठलास.
मला गादी उचलायला कोणी उठवला?
Bhaavya उठली होती रडत माझ्याकडे आली, त्या आवाजाने तू उठलास हर्ष.
तू मला बोलीस हाच गादी गेली उचल.
तू उठलास, उठून बसलास तेव्हा मी बोलली हर्ष आता ते आतमध्ये टाक.
काय करायचं मग आता?
घे आता, काय बोलू.
कारण की आपण मग आता
पण त्याचा जर यूज करणार असशील तर घे.
यूज म्हणजे आता तर दर दिवशीचा यूज आहे ना.
हा बस मग तरच घे, नाहीतर मग ते नाही होणार असेल तर मग राहू दे. मग कर याच्यावर चार तास एडिट.
रील्स, यूट्यूब वगैरे सगळं त्याच्यावरूनच करता येईल, कारण की थोडं इझी पण पडतं ते. कोणता मधलाच घ्यायचा?
हा.
बेटी काय चालू आहे? फायनली फ्रेंड्स, आपण फिल्मोराच आहे बघा पेड व्हर्जन घेतलाय आणि हा मधला प्लॅन आपण घेतलाय. हा हे घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स बटर घ्या, हे घ्या. अच्छा तुझ्या तुला खायचं आहे मग खा ना बेटी. काय फ्रेंड्सला नको? काय हा नको फ्रेंड, बुग बुग्गूला खायचं फ्रेंड, बटर बुग्गूला खायचं. Okay success.
आणि ह्याला रेटिंग नंतर देऊ. <clears throat> रेटिंगसाठी आता एवढं इतक्या लवकर रेटिंग नाही देऊ शकत. त्याला एक्सपोर्ट करू. झालं. तुला कोण सांगतं पाया दरवाजा पुढे ठेवायला? मग दरवाजा उघडताना पायाला लागतं ना, है ना? मग दरवाजा पुढे पाय ठेवशील आतापासून? नाही ठेवणार ना? हे बघा, व्हिडिओ रेंडर झालाय. प्रॉपर ट्वेंटी फाय मिनिट्स घेतलेत, ते पण फोर के पण नाही, टेन एटी पी मध्ये सेव्ह करायला. कपडा ठेवलेला त्याच्यावरती because laptop गरम पडला एकदम असा की चटका लागेल. म्हणजे जस्ट या भागातून. बाय. ए
तुला घालू देऊन कधी नव्हे तसं, कधी नव्हे तसं माझ्या लागली तुला.
अरे बेटा, काय झालं एवढं?
थांब ना.
अरे जा, ती दोन मिनिटात गप बसेल यार तुझा.
नाही ना, नको.
बेटा चल ये इकडं, आपण खाली जाऊया सायकल खेळायला. चल चल चल. लॅपटॉपवर गेम खेळायचा, लॅपटॉपवर गेम खेळायचा आहे तुला, तुला गेम खेळायचा. बाय बाय मम्मा. काय एवढं काय बेटा रडायचं? एवढं नाही रडायचं. मम्मा दिसेल बघ आपल्याला इथून आता. हे कसला आवाज येतो? कुठे ड्रिल होता? काय काय अजून करायचंय मॅकबुक मध्ये? झाली ती पाच मिनिटाच्या आत शांत झाली. आता खेळत बसेल. आता मी कसं काम करणार बरं? रील इथे एडिट करतोय. कसं आता हिला लांब जरी जायला सांगू, बेटा जा बघ <laughs> चल तिकडं बेटा, प्लीज जा ना तिथं. तुला टीव्हीवर लावून देऊ कार्टून? हा, कार्टून लावून देऊ. जा तिथं बस, जा तिथं बस, मी कार्टून लावून देतो, जा. नवीन खेळ आता करणार ना काहीतरी. शांतपणे आता बघत बसेल. आता आपण कार्टून लावून टाकलंय. मला नाही सतवणार ना आता? बस, तेच कन्फर्मेशन पाहिजे होतं. हम्म कन्फर्मेशन भेटतंय मस्तपैकी तगडावाला. Puja is back friends. दमली?
खूप जास्त. समोसा देतो त्यांना.
समोसा आणला माझ्यासाठी, thank you.
हा हा ना, गरम आहे.
येस.
आम्ही ट्रेनने गेलो, ट्रेनने आलो आणि इतका मोठा पोपट हर्ष आमचा.
काय मशीन?
ते डायरेक्ट मशीनवर काढतो. शप्पथ, असं कॉलेजचे दिवस आठवले यार. कॉलेजच्या दिवसात असं हात.
म्हणजे एक एक नंबर प्लॅटफॉर्म त्या साईडला होता, त्याच्यामध्ये अजून आमची मिस्टेक. बापरे, इतकं गोंधळायला लागलं ना आम्हाला.
खाल्लं पिल्लं की नाही बाहेर?
हा.
बुबुनी पण नाश्ता केला आणि मग ते झोपून गेले. अजून बाळ झोपलंच आहे तिथं, मम्मा आली तरी पण. तर तिला मी तिथं बोललो, Bhaavya तू कोणाची आहे बेटा? मग डॅडाची ना, डॅडाची. मम्मा. बोललो, अरे डॅडा डॅडाची आहे ना तू. बोलते मम्मा. या काय गोष्टी आणल्यात फ्रेंड्स मम्माने. आता बुब्बू उठल्यावरती उठलं उठलं खेळण्याच्या आवाजाने कोणीतरी उठलं. हा मम्मा आली, मम्मा आली.
कोणाला हवंय?
बुज्जो चला या इकडे. बुज्जी समोसे कुठे आहेत?
एकच आहे
एक हे तो सेफ आहे.
बेडशीट,
अरे वा वा वा,
आणि जे की मला हे हवं होतं.
काय रे ते साडीचा बॉक्स.
हे
हे what is this Puja? अरे बनाना चिप्स, ते पण मसाला आणि साधेवाले पण.
हे बघ
ते सगळं ठीक आहे यार. हे एवढ्याच गोष्टी ना, मन जिंकलं माझं पूजाने, मन जिंकलं.
बुबू, हे बघ ना, अजून बघायचंय बुबू.
Thank you so much Pooji, I love you.
ती सारं आणलंय बघ.
झोप झाली बेटी?
अरे तू सायकल चालवायला जाणार होतीस ना?
वाजो.
त्या पोराकडून हा गेम घेतला ना, त्याने शंभर रुपये सांगितले.
हम्म.
मग आम्ही दोघी बार्गेनिंग करायला लागलो, ऐंशी ला दे, सत्तर ला दे, नब्बे से मैं अठन्नी कम नहीं करूंगा.
<laughs> ही पण असते.
शेवटी आम्ही गेलो पुढे, पूर्ण मार्केट फिरलो आणि शेवटी त्याच्याकडूनच घेतलं.
नव्वदला नव्वद चांगलं आहे. न्यू शूज आणले बुबूसाठी मम्माने.
चालते. आहे बघ चष्मा,
आपण पण एक ट्राय करू. ओ अरे ठीक आहे ना, परत फिरव ना तू.
ए चष्मा आहे बघ चष्मा.
ए वाव, चष्म्याचा हेअरबँड.
हर्षने, ए हर्ष,
काय काय क्लिप्स आणलेत मम्माने. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, छान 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 छान. सगळ्यात छान तर हे समोसा आणि केळाचे चिप्स. तेरे शॉपिंग में दर्द है छोरी, तेरे शॉपिंग में दर्द है.
तू कसं वाटतंय? हा, हे कसं वाटतंय गळ्यात माझ्या? छान आहे.
कितीला पडलं ते?
शंभर रुपये. हे मालाडला घेतलं, सगळं मालाडवरून घेतलं. पण बघू किती छान दिसतंय तुला.
हा ठीक आहे. नो, ए तुमचं कोणाचं नाहीये ते, फक्त बाब्याचं आहे.
फक्त बाव्याच आहे. हो, बाव्याच आहे.
टाक लवकर. काय नाही, ते चार दिवसाच्या भंगारवाल्याकडे जाणार आहे.
काय बरं ह्याच्यात मजा वाटत असेल.
बनवून देतात ना ते लोक.
म्हणजे दुकान बनवणारच आहे की डायरेक्ट पॅकेटवाला आहे?
बनवून वाल बनवून घे, बनवतात त्यांच्यावर.
Very crisp and thin friends. हे बघा, लेअर बघा किती पतली आहे.
महाग किती आहेत ते?
कितीला पडल्या?
दोन पॅकेट फक्त दोनशे तीस ला.
Thank you आणल्याबद्दल. तेव्हा ती पण देते. देव मला.
तू पहिलं सॉरी बोल मला. सॉरी बोल.
सॉरी बोल बेटा मला.
बोल.
जाऊ दे, मी सॉरी बोलतो. असं सिरियसली घालत जा पूजा.
चांगलं वाटतंय?
हा, एकदम असं म्हणजे एज कमी झाल्यासारखं वाटायला लागलंय. सिरियसली खूप छान दिसतोय
कसं वाटतंय?
मम्मा, छान दिसतोय ना?
छान आहे.
वेअर करत जा असे वेगवेगळ्या कलरचे असे टी शर्ट आण, छान दिसतात.
चांगलं वाटतंय.
यस, एवढं तर ठीक आहे रे.
ठीक आहे, तू बाबा लय खतरनाक माणूस आहेस.
तर हा,
माझं पगड.
अरे ती ती पुष्पाची स्टेप करते पूजा. तो चहाचा असा असा असं करतो ना.
कोणती पुष्पाची?
हा, अरे वा, अरे वा, अरे पूजा पुष्पा.
असं काहीतरी कर.
आ. या फ्रेंड्स, तुम्ही पण एक घास खावा. हा, तिखट आहे. बुवा बुवा येणार. खाऊन घ्या, खाऊन घ्या फ्रेंड्स लोक.
तू जाऊ त्याला, जाव जाव लवकर जा.
अरे मला झोपू दे रे पूजा, <laughs> खरं मला झोप आली आहे. मला गुदगुली का, मला झोपू नाही देते. जा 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 जा, लवकर लवकर लवकर. अरे नको रे. आणला होता जो बॉक्स साड्या ठेवायला, त्याच्यामध्ये साड्या बऱ्यापैकी पॅक केल्यात. झालं एवढंच.
हम्म, तेच ठेवायचं.
अरे वा, हे बरं बसलं म्हणजे कडक जरा.
हा, मग तेच बोलते ना, म्हणून तर ते तसं पाहिजे होतं मला.
सिरासिटी खास करून ह्याच्यासाठी गेलेली.
येस.
काय पाहिजे? ई पाहिजे. ई तूच फेकलास ना बेटा कुठेतरी. अरे वा, झालं फायनली. येस फ्रेंड्स, आज सात डिसेंबर. आज प्रॉपर एक वर्ष झालं मला जॉब सोडून. हे एका वर्षात मी चांगल्यापणे फिगर आउट केलंय आपल्याला काय करायचंय, काय नाही करायचं ब्लॉगिंगला घेऊन. ते त्यासोबतच व्लॉग आतापासून आपले सकाळी दर दिवशी नऊ वाजता शेअर झालेले असते. जमलंच तर सकाळी बघा किंवा दुपारी किंवा whenever you find it's proper time, तेव्हा तुम्ही वेळ देऊ शकता.
शलाका माइनकर हिने मला इन्स्टावरती मेसेज केला होता की तिचा आज बर्थडे करून. सो आम्ही दोघंही तिला बर्थडेच्या wish करतोय की happiest birthday Shalaka, God bless you.
Happiest birthday Shalaka. May all your wishes come true Shalaka.
बापरे, एवढ्या एवढे दोन्ही जे पाऊच आहेत त्याच्यात माझ्या सगळ्या साड्याच भरल्या.
Happy birthday Shalaka.
घालत तर नाहीस कधी. त्यांना एफ डी वरती तरी ठेव, इंटरेस्ट तरी येत राहील त्याचा.
कशावरती ठेवू?
एफ डी तरी बनवते साड्यांची, म्हटलं इंटरेस्ट येत राहील.
अजून काय?
नाहीतर पतपेढीमध्ये ठेवून दे दहा वीस वर्षांसाठी. त्यासोबतच मेंबरशिपचा आपण आतापासून फक्त ट्वेंटी नाईन वाला प्लॅन कंटिन्यू करतोय. बाकीचे वरचे दोन्ही पण आपण डिस्कंटिन्यू करतोय. कधी कधी आपण मेंबरशिपवाला लाईव्ह येऊ किंवा लाईव्ह आलोच, हफ्त्यातून एकदा तरी लाईव्ह येत जाऊ आतापासून. आणि आलोच तर कमेंट सेक्शन काही वेळासाठी फक्त मेंबर्ससाठी असेल, म्हणजे आपल्याला स्पेसिफिकली मेंबर्सचे कमेंट्स बघता येतील. प्लस काही पोस्ट असतील किंवा काही शॉर्ट्स असतील जे फक्त मेंबर्ससाठी असतील.
ओ शिट, हे बाई राहिलं.
Okay, hope you enjoyed watching this vlog friends. इतका वेळ दिलात आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. हेच होते ते इम्पॉर्टंट गोष्ट जे मला तुम्हाला सांगायची होती, कारण की आत्ता हा प्रॉपर टाईम आहे. एक वर्ष आपण प्रॉपर फिगर आउट केल्या सगळ्या गोष्टी, पुढच्या अजून कित्येक वर्ष चालवायची, राईट ही गोष्ट. Thank you so much for watching friends, take care. काय काय तू तू बोलणार बाय बाय? ओके, अच्छा तू चिप्स तू खाणार आहे? हा मग खा ना बेटा. भेटू आपण उद्या सकाळी नऊ वाजता friends. Thank you so much for watching, take care, bye bye.
Bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Bye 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 friends, bye bye. आहे का फ्रेंड्स चिप्स खाऊन टाका फ्रेंड्स, चिप्स खाऊन टाका. अरे बापरे, हा फ्रेंड बुबूचा चिप्स आहे, बुबूचा चिप्स आहे, नका खाऊ.